शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांची प्रचारात आघाडी. कोल्हार येथील प्रचार फेरीत पुरुष व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित. महसूल मंत्र्यांच्या तालुक्यात रुपवतेंनी प्रचारात बाजी मारली. खासदार सदाशिव लोखंडे व भाऊसाहेब वाकचौरे यांचे अद्याप दर्शनही नाही. शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं तिरंगी लढत होत असून महायुतीचे सदाशिव लोखंडे महसूल मंत्र्यांच्या गावात पिछाडीवर पडले आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे द्वितीय स्थानावर फेकले गेले आहे. सध्या तरी प्रचार आणि मतदारांच्या तोंडात वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांचा नामोल्लेख दिसत आहे. रणरणत्या उन्हाची पर्वा न करता रुपवते यांनी प्रचारासाठी रान पछाडलं आहे. भर उन्हात कोल्हार तालुका राहाता येथे रुपवते यांनी प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीस कोल्हारमधील मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. वंचित आघाडीकडून उमेदवारी मिळवून रुपवते यांनी प्रचाराच्या झंझावाती दौऱ्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक तालुक्यात रुपवते यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. कोल्हार येथील प्रचार दौऱ्यात महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुपवते यांचा प्रचार दौरे पाहता खासदार सदाशिव लोखंडे महसूल मंत्री यांच्या तालुक्यात पिछाडीवर पडले आहेत. खासदार लोखंडेंवर मतदारातून नाराजीचा सूर उमट उमटला जात आहे. तर लोखंडे व वाकचौरे यांचे अद्याप दर्शनही झाले नाही. मतदारांची भेट गाठी घेण्यात मागे पडले आहे. रुपवते यांनी मतदारांची प्रत्यक्ष भेट घेण्यावर भर दिला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत रुपवते यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदार लोखंडे यांची निवडणूक महसूल मंत्री नामदार विखे यांची प्रतिष्ठेची मानली जात असली तरी लोखंडे बॅकफूटवर गेलेले आहेत. सध्या सरळ लढत उत्कर्षा रुपवते व भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात होणार असल्याचं मतदार राजा बोलावून दाखवित आहे. यंदाची निवडणूक चांगलीच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. मतदार मातब्बर नेत्यांना जबरदस्त धक्का देणार असल्याचं चर्चेतून पुढे येत आहे.
यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षाताई यांची निशाणी प्रेशर कुकर आहे. आम्ही ह्या प्रेशर कुकरलाच मतदान करणार. आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांचे हात आम्ही सर्व मिळून बळकट करणार.
उत्कर्षाताई रुपवते या लोकसभेला उभे आहेत आणि आमचे कोल्हारचे कार्यकर्ते त्यांच्या प्रचारासाठी एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये तहानेची, भुकेची, उन्हाची पर्वा न करता ते फिरत आहेत. आणि मी या सर्व नाना लोखंडे, धनुभाऊचे चिरंजीव प्रवीण भाऊ, त्यानंतर बाबू आणि आर पी आयच्या आठवले गटातून नेमकेच संविधान वाचवण्यासाठी बहु वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आमचे सतीश भाऊ चक्रे या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि वर्षाताई रुपवते यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो का असे निष्ठावंत कार्यकर्ते तुम्हाला भेटले आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तुमचा प्रचार चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही उत्कर्षाताई रुपवते यांचा प्रचार करत आहोत. मतदारांमधून उत्कर्षाताईंना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
उत्कर्षाताई या दुय्यम उमेदवार नसून या प्रथम उमेदवार आहेत आणि त्यांची निशाणी आहे प्रेशर कुकर. प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून उत्कर्षाताईंना अधिकाधिक मताने विजयी करा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.